खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही झटपट बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोज बातम्या बघायला मिळतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठ हजार शेतकऱ्यांचा खरीप पीक विमा योजनेमध्ये सहभाग बघायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठ हजार शेतकऱ्यांचा खरीप पीक विमा योजनेत आता सहभाग झालेला आहे. पीक विमा शेतकरी मित्रांनो तुम्ही काढलाय का नाही नक्की सांगू शकता. तसेच आता ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून आता जशी पीक विमा पैसे वाटप सुरू होतील तशी रक्कम तुम्हाला मिळेल. ओल्या दुष्काळाचे सावट सद्यस्थितीला सततच्या पावसाने पिके सडली, शेतकरी झाले हतबल. मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. नुकसान भरपाईची मागणी. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात शंभर नाही दोनशे नाही तर डायरेक्ट पाचशे तेवीस त्रेपन्न कोटींचा निधी आता मंजूर झालेला असून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. हा निधी काहींना वीस हजार, काहींना पंधरा हजार तर काहींना दहा हजार नुकसान भरपाई पीक विमा म्हणून आता वाटप केला जाणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात आता सर्वात आधी पैसे वाटप होणार आहेत त्यांची नावे पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. शेतकऱ्यांना तातडीची मदत हाच एकमेव उपाय सद्यस्थितीला आमदार संदीप क्षीरसागर यांचे प्रतिपादन. नुकसानग्रस्त भागात त्यांनी पाहणी केली. सद्यस्थितीला शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना मोठ्या मदतीची पण गरज आहे, कारण की आलेल्या मोठ्या पावसामुळे शेती पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे व सोयाबीनचे देखील अतोनात नुकसान. महत्त्वाची बातमी, नांदेडच्या शेतकऱ्यांचा सवाल, मदत नेमकी कुठे, आम्हाला लवकरात लवकर मदत देण्यात यावी असे नांदेडचे शेतकरी म्हणत आहेत, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये सर्वाधिक पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये झालेला होता, मोठी हजेरी लावली होती. सौर कृषी पंपासाठी अर्ज करण्याचे आवाहन, शेतकऱ्यांना वीज बिलाच्या ओझ्यातून मुक्त करण्यासाठी कुसुम सोलार योजना देखील बघायला मिळत आहे, याचा फायदा घ्या. कांद्याला लासलगाव या ठिकाणी एक हजार चारशे ऐंशी रुपयांचा जास्तीत जास्त दर, कमीत कमी चारशे रुपये, सरासरी एक हजार शंभर रुपये दर, पाच हजार आठशे क्विंटलची आवक आली. एकशे नऊ शेतकऱ्यांचे ज्वारी खरेदीचे दीड कोटी थकीत, सध्या स्थितीला जर विचार केला तर ही रक्कम लवकरात लवकर देण्यात यावी अशी मागणी.
सोयाबीन बियाणे रब्बीतही बाजारात मिळणार. खानदेशात रब्बीतही सोयाबीनची पेरणी वाढेल अशी स्थिती आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात पेरणीची शक्यता. हिंगोली जिल्ह्यात तीन लाख शेतकऱ्यांचे दोन पॉईंट एकाहत्तर लाख हेक्टर शेती पिकांचे नुकसान, मदतीची शेतकऱ्यांना अद्याप प्रतीक्षा. बियाणे महागले, कांद्याला भाव नाही, शेतकऱ्यांची कोंडी. बाजारात दर सध्या स्थितीला कमी जास्त प्रमाणामध्ये सुरू झालेले आहेत. सोयाबीनमधील मंदी कायम, उडदाचे भाव दबावतच आहेत. कोथिंबीरीच्या दरामध्ये सुधारणा, चिंचेला कमी उठाव बघायला मिळत आहे. सोयाबीनच्या दरात सध्या चढउतार सुरू झालेला आहे. चार हजार तीनशे ते चारशे रुपयांचा सोयाबीनचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आता मदत नुकसान भरपाई पीक विमा वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत सर्व यादी आपण बघत आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची पण पीक विम्याची बातमी नक्की बघायला मिळेल. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पण नक्की दिली जाईल. लोणार तालुक्यातील नऊ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सात कोटी चोवीस लाख रुपये देण्यात येणार आहेत. तर आता नांदुरा येथील तीन हजार नऊशे बेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दहा कोटी जमा झालेले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना मिळून जातील. सिंदखेड येथील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सतरा कोटी रुपये अखेर वाटप पूर्ण झाले. महत्त्वाची बातमी, जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील या व्हरायटीच्या माध्यमातून गेल्या वर्षी अधिक उत्पन्न मिळवलेले होते. जर तुम्हाला हरभरा या व्हरायटीतून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची तुम्ही बॅग नक्की घेऊ शकता व अधिक उत्पन्न मिळवू शकता. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळवून देणारी बॅग म्हणजे इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हरायटी आहे. ई के वाय सी बंधनकारक, महिला व बाल विकास खात्याचे परिपत्रक आता जाहीर झालेले आहे. शेतकरी मित्रांसाठी जशी ई के वाय सी ई पीक पाहणी शेतकऱ्यांना करावं लागते, त्याचप्रमाणे तुम्हाला ई के वाय सी आता करावी लागणार आहे. अर्जंट करून घ्या, दोन महिन्याची मुदत आहे. ई के वाय सी केली तरच पुढे चालून तुमच्या बँक खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा होतील, अन्यथा लाभापासून वंचित देखील राहू शकतं. महत्त्वाची बातमी, पंतप्रधान सूर्यघर योजना की अडथळ्यांची शर्यत. सध्या स्थितीला मालेगावला एकशे आठ ग्राहकांनी बसवले सौर ऊर्जा युनिट. शेतकरी मित्रांसाठी पण दिलासा देणारी योजना आहेच. तसेच आता तुम्ही बसवले का नाही कमेंटमध्ये कळवा. महत्त्वाची बातमी, व्हायरस व किडींचा प्रादुर्भावामुळे नगदी पिके नष्ट होण्याच्या मार्गावरती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांवर आर्थिक संकट, शेतीचा खर्च देखील वाढलेला आहे व नुकसान पावसाने झाले. सद्यस्थितीला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषामध्ये बदल करणार, मुख्यमंत्री फडणवीसांची बैठकीमध्ये माहिती. सद्यस्थितीला आता या योजनेमध्ये काहीसा बदल करण्यात येणार असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी ही माहिती दिली असल्याने मोठा बदल करणार.
महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची पण यादी आलेली आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळणार का, मिळणार तर किती रुपये आता वाटप सुरू होत आहे ते पण सांगतो. कारण अखेर खूप दिवसाच्या नंतर पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता टाकण्यात येणार आहेत. आलेल्या माहितीनुसार जून ते ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेती पिकांना फटका बसला होता. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता हप्ता येत आहे. यामध्ये परभणी जिल्हा पहिला जिल्हा असून परभणी जिल्ह्यात काहींना हेक्टरी वीस हजार, काहींना पंधरा हजार रुपये आता टोटल वाटप करण्यात येणार आहेत. यानंतर सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यात देखील आता पूर्ण रक्कम पैसे वाटप केले जाणार असून चिंता मिटणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार पुढे बघणार आहोत. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दसऱ्यापूर्वीच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार. जिल्ह्यात दोन लाख एकाहत्तर हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान. सध्या स्थितीला अतिशय मुसळधार पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देणार असल्याचं अजितदादांनी सांगितलं. महत्त्वाची बातमी आहे, नेरी परिसरामध्ये शेतात पाणी, डोळ्यात आसव, निसर्गाच्या तडाख्याने शेतकरी हवालदिल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात तुफान पाऊस झालेला आहे. शेती पिकांचं नुकसान झालेलं असून नदीचे पाणी काही ठिकाणी शेतात गेल्याने नुकसान. नगर जिल्ह्यात पंधरा हजारांहून अधिक लाडक्या बहिणी अपात्र, एक लाख सव्वीस हजार प्रस्तावांची पडताळणी पूर्ण. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता लाडकी बहीण योजनेबाबत ही माहिती बघायला मिळत आहे. तसेच आता ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला हप्ते मिळतील. ई के वाय सी केली तरच आता हप्ता वाटप होणार असल्याची माहिती सरकारकडून. सोमवारपर्यंत कमी जास्त पाऊस, मात्र त्यानंतर नवरात्रीमध्ये चांगला धोधो बरसणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अंदाज लक्षात घ्या. विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आता बघायला मिळणार. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मोदी सरकारकडून चोवीस हजार कोटींचा निधी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून आता सरकारकडून मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. त्याचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला असून आता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने आता निर्णय जाहीर केलेला आहे. शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई पीक विमा आता वाटप होणारच आहे. यामध्ये आता पुढचे कोणते जिल्हे आहेत, आता पुढील याद्या देखील आलेल्या आहेत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा वाटप सुरू होत असून यामध्ये आता डायरेक्ट सरकारने त्र्याहत्तर कोटी रुपये काही जिल्ह्यासाठी जाहीर केलेले आहेत. त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. यामध्ये वर्धा दुसरा जिल्हा, चंद्रपूर तिसरा, छत्रपती संभाजीनगर या विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे सोडण्यात येणार आहेत. त्यानंतर हिंगोलीमध्ये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता दहा ते बारा हजार रुपये वाटप होणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अजून यादी आपण आता पुढे बघूयात.
शेतकऱ्यांचे अठ्ठावीस ऑक्टोबरला कर्जमुक्तीसाठी निर्णायक आंदोलन. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती आणि शेतीमालाला हमीभाव या मागण्यांच्या पूर्ततेसाठी नागपूर येथे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आंदोलन केले जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी असं देखील आता सांगण्यात येणार आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये प्रत्येक जणांना नक्की सांगायचं आहे, जेणेकरून सर्व माहिती कळेल. महत्त्वाची बातमी, जनधन खातेधारक लाडक्या बहिणींना केवायसी अनिवार्य, अन्यथा खात्यात पैसे येणे बंद होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता लाडकी बहीण योजनेचे पैसे पाहिजे असतील तर ई केवायसी बंधनकारक ठरणार असून ई केवायसी करून घ्या, जेणेकरून हप्ते मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अखेर केंद्राकडून मदत घेण्यात येणार. अजित पवार यांनी माहिती दिली. दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, काळजी करण्याचं कारण नाहीये. दहा हजार रुपयापासून काहींना वीस हजार, काहींना तेवीस हजार रुपयांचा देखील निधी मिळेल. थेट रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप केली जाणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही असं म्हटलं तर हरकत नाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून आता मदत घेणार असल्याचं देखील अजितदादांनी सांगितलं आहे. पहिला जिल्हा परभणी याही ठिकाणी आता पैसे वाटप सुरू होत आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण रक्कम ही जमा केली जाणार असून पाचशे कोटींपेक्षा अधिकचा निधी आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. सरकारने मोठा निर्णय जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिला. नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, हेमंत ओगले यांचे तहसीलदारांना आदेश बघायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात तुफान पाऊस, सोयाबीन पिकामध्ये पाणी, सोयाबीनला कर निघोस तर पाणी झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचे नुकसान मोठे विशेष उपाययोजना करा असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला शेती पिकांचे नुकसान झालेले असून मोठ्या उपाययोजना करा असं देखील आमदार यांनी जगताप यांनी माहिती दिलेली आहे. परतूर या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपयांचा दर, कमीत कमी तीन हजार सहाशे पन्नास रुपयांचा दर मिळतोय. आवक ही पाच क्विंटलपर्यंत आली होती. राज्यातील आता काही जिल्ह्यांमध्ये पूर्ण पैसे वाटप होणार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला मिळाली मंजुरी. आलेल्या माहितीनुसार आता एप्रिल ते मे ऑगस्ट महिन्यातील पीक नुकसानीचे एकशे एक कोटी रुपये मंजूर झालेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. त्यामुळे कसली काळजी व आता चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सरकारच्या माध्यमातून मोठा निधी जाहीर झालेला असून थेट रक्कम ही आता वाटप होणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. सरकारने आता निधी जाहीर केलेला असून शंभर कोटींपेक्षा अधिकची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी दहा ते पंधरा हजार रुपये वाटप केली जाणार.
संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील ब्याण्णव हजार हेक्टर क्षेत्र परवा सद्यस्थितीला पेरणीविना बघायला मिळत आहे. मराठवाड्यात यंदा खरीपात एकूण एकवीस लाख बेचाळीस हजार तेवीस हेक्टर पेरणी बघायला मिळत आहे. पेरणी क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी देखील असून पाऊस देखील मोठ्या प्रमाणामध्ये बरसला. महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता ती म्हणजे पीक विमा कर्जमाफीबाबत. कर्जमाफीसाठी एक मोर्चा आता नागपूर या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. कर्जमाफीबाबत तुमचे काय म्हणणे आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज आपण या चॅनलच्या मार्फत नवीन बातम्या देऊ. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती पण बातमी आपण या चॅनलवरती देण्याचं काम नक्की करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.